नमस्कार मंडळी, Monali Shivkar YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे उपवासाचा डोसा. त्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी वरीचे तांदूळ थोडे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि 15 ते 20 मिनटं पाण्यात भिजवून ठेवलेले आहेत. साबुदाणे घेतलेले आहेत 3 ते 4 तास भिजवून, थोडासा खाण्याचा सोडा, दही, मिरची, कोथिंबीर, जिरं, तेल आणि मीठ. आता आपण कृतीला सुरुवात करूया. आता आहे ना मी आपले वरीचे तांदूळ, साबुदाणा आणि आपलं दही, 2 मिरची, जिरं, हे संपूर्ण मिश्रण आहे ना बारीक वाटून घेणार आहे. आता इथे आहे ना मी मिश्रणामध्ये थोडंसं पाणी टाकून संपूर्ण मिश्रण आपलं बारीक वाटून घेतलेलं आहे. तर यामध्ये मी थोडंसं पाणी ॲड करणार आहे. तर यामध्ये मी थोडंसं पाणी टाकते, चवीनुसार मीठ, थोडासा खाण्याचा सोडा, आणि पूर्ण मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. जसं आपण डोशाला बनवतो तसं. तर ह्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे. आता हे मिश्रण आहे ना मी 10 मिनिटं झाकण देऊन असंच ठेवणार आहे. त्यानंतर याचे डोसे काढणार आहे. आता एक 10 मिनिटानंतर मी इथे आपला तवा गरम करत ठेवलेला आहे. तर ह्यामध्ये आहे ना मी थोडंसं तेल टाकणार आहे आणि आता मी याचा डोसा बनवून घेणार आहे. इथे आहे ना आपला तवा चांगला गरम झालेला आहे. आता मी डोसा टाकून घेते. थोडा जाडसरच ठेवायचा आहे. आता ह्यो दोन्ही साईडनी चांगला खरपूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. मी एका साईडने पलटून घेणार आहे. अशा प्रकारे तयार आहे आपला उपवासाचा डोसा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.